सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत कांबळे यांची तर सचिवपदी दत्तात्रय मेनकुदळे यांची निवड करण्यात आली.
सोलापुरातील सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा शिवानुभव मंगल कार्यालय इथं घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जगदीश मुनाळे हे होते. प्रारंभी देवी मातेच्या प्रतिमेचं पूजन करून आरती करण्यात आली. या बैठकीला मल्लीनाथ मसरे, दिलीप कोल्हे, सुनील रसाळे, बसवराज एरटे, विजय पुकाळे आदी विश्वस्त उपस्थित होते. सचिव दत्तात्रय मेनकुदळे यांनी मागील वर्षाचा अहवाल आणि जमाखर्च वाचून दाखवला. याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. तसंच याप्रसंगी विविध देवी देवस्थान आणि उत्सव मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून आपल्या अडचणी मांडल्या. सन 2024-25 या वर्षासाठी नूतन पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, कार्याध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, सचिव दत्तात्रय मेनकुदळे, उपाध्यक्ष चक्रपाणी गज्जम, किसन गर्जे, रोहित बिद्री, निलेश शिंदे, खजिनदार शिवानंद सावळगी, मिरवणूक प्रमुख सिद्धराम गुब्बॅडकर, आशिष उपाध्ये, मल्लीनाथ सोलापुरे, संदेश गव्हाणकर, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद एरटे यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.